हे माझ्या मागे पाहतात हे आहे प्रवेश. लहान लहान पोरं पण आहेत. हे माझ्या मागे पाहतात तुम्ही त्रियुगी नारायण मंदिर. इकडचे दर्शन पूर्ण झाले, जाऊया पुढे. आला तर नक्कीच दर्शन घ्या. हर हर महादेव, जय श्री केदार. तर मी बरोबर सोनप्रयागमध्ये उभा आहे आणि तुम्ही माझ्या मागे पाहताय तिकडे लिहिलंय त्रियुगी नारायणला मंदिरला जाण्यासाठी हा सर्कल येतो बरोबर. आणि माझ्या मागूनच इथून जीप लागल्या ज्या डायरेक्टली आता तुम्हाला आपल्याला त्रियुगी नारायण मंदिराला घेऊन जाणार आहेत. मी देखील दर्शन घेतो, तुम्हाला देखील दर्शन घडवतो. इकडे कसं यायचं, किती रुपये लागतील व कसं पोचायचं सगळं सांगतो. हे ते स्थळ आहे जिथं माता पार्वती आणि आपले देवांचे देव महादेव यांचा विवाह झाला होता. 3 युगापासून अजून ती अग्नी तशीच चालू आहे. त्याचाच आपण दर्शन घेणार आहोत पूर्ण डिटेलमध्ये. मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. चला तर बघूया जीवाला किती रुपये घेतोय. अगदीच सोनप्रयाग आहे हा. हा तुम्हाला सोनप्रयाग दिसतोय. सोनप्रयागाच्या इथे समोर लिहिलं गेलं आहे गौरीकुंड त्रियुगी नारायण. जो राऊंड दिला गेला आपल्याला, जो आता आपल्याला इथून असा राऊंड जायचा आहे वरती. आणि चला पाहूया पुढे. हर हर महादेव. तर आपल्याला जीप भेटली आहे आणि जीपचा असं आहे की शेअरिंगमध्ये जाते, 200 रुपये घेतात. येऊन जाऊन तुम्हाला अपडाऊन करवतात. त्याच्यानंतर आपल्या तिकडे दर्शन देण होतील. 200 रुपये चार्जेस आहेत जाण्याचे आणि येण्याचे. ते सीझन वाईज हे लोक वाढवतील का कमी करतील माहिती नाही, पण आताची जी यात्रा चालू झाली आहे त्याच्यामध्ये 200 रुपये आपल्याला घेतले जातील. बरोबर कुठून तुम्हाला जायचं आहे, सोनप्रयागच्या अगदीच त्रियुगी नारायण लिहिलं गेलंय, तिथूनच या सगळ्या लाईनीशी जीप लागलेल्या आहेत. जर तुम्ही ग्रुपमध्ये आला तर ग्रुपमध्ये पण तुम्ही ह्यांच्याशी बोलून आपलं ट्रिप कंप्लीट करू शकता. हर हर महादेव, पार्वती पते, हर हर महादेव. चला मंडळी, फायनली इथून निघलो आहोत त्रियोगी मंदिराला जाण्यासाठी. बघूया किती वेळात पोहोचतो. अतिशय घाट टाईप हा रूट आहे आपला आणि भेटूया डायरेक्ट मंदिराकडे. हर हर महादेव.
नमस्कार मंडळी, हर हर महादेव, जय श्री केदार. तर मंडळी, त्रियुगी नारायण मंदिराला आपण पोहोचलो आहोत. सोनप्रयागपासून त्याचे जे किलोमीटर आहे 12 किलोमीटरचं अंतर आहे, जे आपण जीपनी पार केलं आहे. 200 रुपये घेतले आहेत अपडाऊनचे. आणि असं काही तुम्हाला इकडे हा पाण्याचा निसर्ग व्ह्यू म्हणजे सौंदर्य दिसतो, एक नंबर. तर जाऊया मंदिराकडे, बघूया ते स्थळ जिकडे विवाह झालेलं, अतिशय छान आहे, तुम्हाला दाखवतो. हॅलो गाईज, एक आहे इथून प्रसाद तेन घेऊ शकता जर तुम्हाला मंदिराला प्रसाद तेन चढवायचे तर काही. जर तुम्हाला इथं पण राहायचं किंवा स्टेचं ऑप्शन झालं तर तुम्हाला इथे पण आहे, इथे पण स्टे ऑप्शन हॉटेल्स बनलेले आहेत, तुम्ही इथे पण थांबू शकता. जाऊया मंदिराकडे. हे माझे मागे पाहतात हे आहे प्रवेश मंदिराला जाण्यासाठी. आपण आतमध्ये जाऊया त्रियुगी नारायण मंदिराकडे. आणि असा काही हा मार्ग आहे जाण्याचा. हर हर महादेव. इथे तुम्हाला प्रसाद तेन आहे ठेवायला, प्रसाद तेन आहे गेला पोरगा बोलतो लेके जाओ. आलो आलो रिटर्न तो सोबत आहे चिल्ले पिल्ले ए डोंगो तो डंपा डंपा, लहान लहान पोरे पण आहेत. <laughs> तर इथून हा सरळ मार्ग जातो या पुढे मस्तपैकी. तर जसंच आपण आतमध्ये येणार आपल्याला मार्केट पण लागतं इकडे. हॅलो गाईस, तर मस्त इथे एक मार्केट पण आहे आणि तुम्हाला हवं नाव ते सगळं घेऊ शकता इकडे. प्रसाद पुढे घ्यायचे किंवा मराठी बोलतोय तो, आपली मराठी भाषेचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. योगी नारायण मंदिराच्या जवळ आला तर या दादाचं इथे एक मार्केट आहे, मस्त मार्केट. इकडे तुम्हाला सगळं काही कमी दरात भेटेल. ह्याचे इन्स्टा ID पण आहे आणि इथं फॉलोअर पण आहेत. तर याला तुम्ही बघू शकता 8.1 लोकांनी चॅनल यांचं हे केलं आहे, पाहिलं आहे. सो तुम्ही घेऊ शकता, अतिशय छान दुकान आहे. हर हर महादेव. तर इकडे आहे मस्तपैकी, इकडे देखील मार्केट आहे, इकडे देखील मंदिर आहे. जर तुम्हाला घ्यायचं आहे सो घेऊ शकता. समोर मंदिर दिसतंय आता. वरती धर्मशाळा पण आहे तुम्हाला राहण्यासाठी. आणि आता तुम्हाला दाखवतो ते स्थळ ज्याच्यासाठी आपण आलो आहोत, एवढे आतुर आहोत.
सो हे माझ्या मागे पाहत आहात तुम्ही त्रियुगी नारायण मंदिर. इकडेच विवाह झाला होता माता पार्वती आपले देवांचे देव महादेव यांचा. जवळून जाऊन बघूया. हर हर महादेव. सो फायनली ते देखील ड्रीम कंप्लीट झाले, ते देखील स्वप्न पूर्ण झाले ज्याच्यासाठी मी वाट पाहत होतो आणि तो क्षण आज आला आहे. हेच ते मंदिर आहे त्रियुगी नारायण मंदिर, जिथे माता पार्वती आणि देवांचे देव महादेव यांचा विवाह झाला होता. 3 युगापासून ती अग्नी आणखी अजून देखील चालू आहे. ती मंदिराच्या आत जाऊन पाहूया. मस्त पाऊस पडतोय, थंडगार वातावरण झालंय आणि पोचलो आहोत.
मंदिरात प्रवेश करण्याच्या आधी थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊया. तर हे मंदिर भगवान विष्णू यांना समर्पित आहे, त्रियुगी नारायण मंदिर. आणि हे मंदिर हिमालयांचे राजा, जे पर्वतांचे राजा होते, त्यांनी हे मंदिर बांधण्यात आलं होतं व आतमध्ये विष्णुदेवांची मूर्ती आहे आणि त्यांनी विष्णुदेवाने आपलं कुलदैवत मानलं होतं. हिमालयांचे राजा म्हणजेच माता पार्वती यांचे वडील आणि माता पार्वती त्यांची पुत्री होय. तर इथूनच 2 किलोमीटरच्या अंतरावरती आपल्याला पाहायला भेटतं गौरी गुफा, ज्या ठिकाणी माता पार्वतीने घोर तपस्या करून भगवान शिव यांना प्राप्त करण्यासाठी ते रोज तपस्या करायचे. तर असं काही हे मंदिर आहे आणि या मंदिराचा एक थोडक्यात खूप मोठा इतिहास आहे. जो आपण इकडे आला तिकडचे पंडित जर तुम्ही इकडे पूजा प्राप्त कराल तर ते देखील तुम्हाला व्यवस्थित सविस्तर सांगतील इकडचं महत्त्व. आता आपण बघणार आहोत मंदिराच्या आतमध्ये आणि इकडचे 7 कुंड आहेत, 7 कुंडला पण आपण भेट देणार आहोत. चला तर जाऊया मंदिराकडे. ही वाट आहे मंदिराला जाण्यासाठी. 7 कुंड आहे, त्यातलाच हा पहिला कुंड जो तुम्हाला पाहायला भेटतो तो आहे ब्रह्मकुंड आणि दुसरा आहे रुद्रकुंड. ह्या 2 कुंडमध्ये आपण स्नान आंघोळ करू शकतो. त्याच्यानंतर तिसरा कुंड आपल्याला पाहायला भेटतो विष्णुकुंड, इथे आपण पूजा अर्चना करू शकतो. चौथा आहे सरस्वती कुंड, इकडे पितृदोष आपण काही पूजा करू शकतो. पाचवा आहे नारद कुंड, ज्याच्यामध्ये पिंडदान आपण करू शकतो. आणि सहावा आहे सूर्यकुंड व अमृतकुंड. हे 2 कुंड मंदिराच्या आतमध्ये आहेत, ज्याच्यामध्ये सूर्यकुंडमध्ये देवांसाठी प्रसाद बनवला जातो, त्याच्यात ते जल वापरलं जातं. आणि शेवट आहे अमृतकुंड, ज्याच्यामध्ये देवांना अंघोळ घातली जाते. तर असे आहे 7 कुंड. त्याच्याच बाजूला हे असणारं आहे कन्यादान, इथंच कन्यादान केलं गेलं होतं. त्याच्यामध्ये जी भूमिका साकारली होती विष्णुदेव हे माता पार्वती यांचे भाऊ झाले होते आणि जे ब्रह्मदेव आहे ते पुरोहित झाले होते. तर याच ठिकाणी आणि हे कार्य पूर्ण झालं. तर आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये, ती अग्नी पाहूया स्वतःच्या डोळ्याने. ती अजून देखील 3 युगापासून चालू आहे. 2 युग जेव्हा होते ती अग्नी स्वतःहून प्रज्वलित होती, पण जसाच कलियुग लागला तिचा प्रभाव कमी होत गेला. म्हणजे इकडचे गावकरी आहेत ते आता त्याची देखभाल करतात, ते ती अग्नी अजून देखील त्यांनी तशीच चालू ठेवली आहे. चला तर घेऊया दर्शन.
हर हर महादेव. आपण जे पाहत आहात हे आहे त्रियुगी नारायण मंदिर. इथेच माता पार्वती आणि आपले देवांचे देव महादेवांचा विवाह झाला होता. मला हे स्थळ पाहता आलं आहे, मी हे स्थळ बघत आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण देखील बघत आहात. तर आपण देखील या मंदिराला नक्कीच भेट द्या. अतिशय सुंदर आणि प्राचीन काळातलं हे मंदिर आहे. इकडे आलं एक वेगळीच एनर्जी, एक वेगळीच ऊर्जा आपल्या शरीरामध्ये येते, धावते आणि असं खरं वाटतं की आपल्या जवळ अवतीभोवती देव, आपले महादेव आपल्यासमोर बसलेत, असं एक विराजमान होतं की ती अग्नी पाहिल्याच्या नंतर अग्नी आतमध्ये आहे, आतलं एवढं शूट अलाउड नाहीये, त्याच्यामुळे आतलं शूट घेतलेलं नाहीये. सोनप्रयागमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला तिथून फक्त 13 किलोमीटर यायचंय वरती, ते पण जीप घेऊन, जे तुमच्याकडून 200 रुपये घेतील आणि तुम्हाला हे काय असं पाहायला भेटेल. हे आहे त्रियुगी नारायण मंदिर. हर हर महादेव शंभो.
चला मंडळी, आपल्या सर्वांची परवानगी घेतो. कसा वाटला व्लॉग नक्कीच सांगा, नक्कीच कळवा. आणि हा होता त्रियुगी नारायण मंदिराचा एक छोटासा माझ्याकडून इतिहास. ह्याचा प्रॉपर तुम्हाला जर माहिती पाहिजे तर मंदिरातमध्ये येऊन तुम्ही घेऊ शकता. चला तर निघतो. व्लॉग कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. भेटतोय का नवीन प्रवासामध्ये. आता एक नवीन सिरीज पुन्हा लागू होणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांना हर हर महादेव.